नाही हो, मी तुमची असं आपल्याच लोकांनी वस्त्रापत बोपोडी आहे ना ते. महाराष्ट्रातलं सरकार हे गेंड्याच्या चामडीचा आहे हा आरोप विरोधी पक्ष या नात्याने आम्ही करत होतो. तर मूक, बहिरा आणि आंधळ आहे हे देखील आम्ही वारंवार त्यांच्यावर आरोप करताना नव्हे तर त्यांच्या अनुभवाच्या अनुषंगानं आम्ही प्रतिक्रिया देत असताना ही वस्तुस्थिती नमूद करत होतो. मात्र गेंड्याच्या कातडी आणि मूक, बहिरं, आंधळं याच्या पलीकडे आता हे सरकार रसातळाला आणि अधोगती पुरोगामी महाराष्ट्राला लाजीरवाणा असा कारभार यांचा चालू आहे आणि आता हे सरकार बेशरम आहे. हे सरकार नसून हे दलालांचं कडबोळ आहे आणि महाराष्ट्रभर त्यांनी.
परवानग्या त्यांना तशाच पद्धतीने मिळणं, याचा अर्थ हा होतो की एकटा हा उपमुख्यमंत्री अजित पवार नव्हे तर हा संघटित गुन्ह्याचा एक प्रकार आहे. आणि त्या संघटित गुन्ह्यामध्ये मंत्रालयातले विविध मंत्रालय जे हेही या पुण्याच्या गैरव्यवहारामध्ये त्यांचे हात त्यामध्ये गुंतलेले आहेत. ते या सगळ्या व्यवहारामध्ये जबाबदारीनं लिप्त स्वरूपामध्ये त्यांची एकंदर भूमिका राहिलेली आहे. आणि याही व्यवहाराचं काय केलं तर याही व्यवहाराचं सांगत असताना तो एकंदरीत जी रजिस्ट्री आहे तो व्यवहार रद्द करतोय म्हणतो. अहो, हा बेश्रमपणा शोभतो का देवेंद्रजी आपल्याला? आपण चुका झाल्या हे कबूल करता आणि रद्द करून थांबता, यावर कोणची कारवाई केली? आपण कंपनीवर कोणची कारवाई केली? आपण यामध्ये एफ आर आय कोणावर दाखल केला? याच्यावर कोणची पुढे कारवाई होणार आहे? काही नाही. चौकशी नावाचा एक बागुलबा उभा केलाय आणि प्रकरण थंड करायचं, थंड करून खायचं आणि ते प्रकरण थंड होत नसेल तर इतर ठिकाणी इतर काही गोष्टी ज्या आहेत त्या पुढे आणायच्या, त्याच्यावर वाद तयार करायचे, मूळ विषय मूळ जो झालेला भ्रष्टाचार तो लपवायचा, हा एकंदरीत चालत असणारी जी मोटस ऑपरेंडी आहे या अनुषंगानं हे सरकार बेश्रम सरकार म्हणून समोर आलेलं आहे. हे अत्यंत महाराष्ट्राचं पुरोगामी महाराष्ट्राचं दुर्दैव आहे, हे दुःखाने या ठिकाणी नमूद करू इच्छितो. मात्र याच्यावर न थांबता पुढे जाऊन या सर्व सर्वांची चौकशी झाली.
नंबर दोन, ज्या मुंबईच्या एस आर एच्या आणि इतर ज्या जमिनी ज्या दिल्या जातात, त्या अगदी भाजपचं कार्यालय आणि त्या ठिकाणी सांगत असताना देवेंद्र फडणवीस हे चांगले वकील आहेत, नेता म्हणूनही ते वारंवार निवडून आले असल्यामुळे त्या संदर्भातही कुठलाही आक्षेप घेण्याचं कारण नाही. मात्र मुंबईच्या भाजप कार्यालयाच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमात एक खूप चांगले अभिनेते आहेत याचा प्रत्यय आला आणि त्यांनी सांगितलं की नियमानुसार केलं, अगदी काटेकोर पद्धतीने केलं. अरे किती खोटं बोलता. ती मुळात जमीन सरकारी जमीन आपण कुठे घ्यायला लावता दहा टक्क्यांनी, मग पुन्हा फिरवा फरवी करता. ह्या अशा गोष्टी ह्या करणं मुख्यमंत्री पदाच्या माणसाला शोभत नाही. त्यामुळे मुंबईवर लोकशाहीचा अधिकार आहे, त्या श्वेतपत्रिकेवर संपूर्ण एक दिवस चर्चा करावी.
श्वेतपत्रिका दिल्याच्या आठ दिवसानंतर पुढच्या आठ दिवसात या सगळ्यांवर चर्चा करावी आणि एकदा दूध का दूध पाणी का पाणी होऊ द्या, ही हे असणारं आव्हान मात्र आहे. ते बाब देखील मला महाराष्ट्राच्या निदर्शनास आणून द्यायची आहे.
या सगळ्या प्रकरणामध्ये शीतल तेजवानी ज्या
कारवाई व्हायला हवी का?
एक मिनिट, एक याच्याशी संबंधित घेऊन शीतल तेजवानी या प्रकरणातले जे आरोपी आहेत त्या फरार असल्याचं सांगितले जाते. पोलीस त्यांना घरी गेले होते शोधायला, तिथे मिळाले नाही, फोन सुद्धा बंद आहे आणि असं सांगितलं जात आहे की ते परदेशात पळून गेले आहेत.
त्याच पुण्याच्या विमानतळावरून एक विमान उडून गेल्यावर जे मुरलीधर मोहोळ साहेब जे मंत्री आहेत त्यांनी ते विमान बिलकुल अगदी बँकॉकच्या दिशेने जाणारं वापस आणलं होतं आणि त्यातले जे दिवटे होते ते त्यांच्या पालकांकडे हस्तांतरित त्यांनी सुखरूप पोहोचवले होते. आता ती तत्परता कुठे गेली? त्यामुळे ते पळून गेले का पळून लावले याच्या संदर्भामध्ये आपल्याला विचार करायला हवा आणि ते गेले गेले नाही हे प्रकरणामध्ये त्यांना व्यवस्थित स्वरूपात प्रकरण शांत होईपर्यंत तुम्ही जा असं देखील सत्ताधाऱ्यांचं पाठबळ त्यांच्या पलायनामध्ये आहे.
या कंपनीमध्ये नव्याण्णव टक्के हिस्सा हा पार्थ पवार यांचा होता, त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला नाही आणि ज्याचा एक टक्के हिस्सा होता त्याच्यावरच हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
मुरलीधर मोहोळ यांचं जे प्रकरण बाहेर आलं होतं.
कसं बघता एकंदरीत त्याकडे?
या मुद्द्यावर पार्थ पवार
कुठेतरी
हा हा ही काही पहिली घटना नाही.
दिली आहे का असं वाटतं?
चोर सोडून संन्यासाला फाशी नावाचं तंत्र महाराष्ट्राच्या गृह विभागाने स्वीकारलेलं आहे. रावसाहेब दानवे यांच्या यांनी दहा कोटीची नाशिकच्या प्रकरणामध्ये फसवणूक केली. या संदर्भामध्ये तक्रार झाल्यानंतर, पुरावे आल्यानंतर गुन्हा दाखल झाला. फिर्यादीमध्ये रावसाहेब दानवेंनी सांगितलं, रावसाहेब दानवेंच्या समक्ष व्यवहार झाला, रावसाहेब दानवेंच्या म्हणण्यानुसार केलं, असं बयानामध्ये लिहिलेलं असतानाही रावसाहेब दानवे मुख्य कल्प्रिट हे असताना देखील त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला नव्हता. ही मागच्या आठवड्यातली जी घटना आहे त्याचाच अनुभव पुन्हा एकदा जे गृहमंत्री आपले जे आहेत, मुख्यमंत्री यांचा विभाग तितका कसा काम करतो आणि एखादा वकील माणूस, कायद्याची माहिती असणारा माणूस जेव्हा मुख्यमंत्री होतो, गृहमंत्री होतो, तेव्हा तो आपल्या लोकांना वाचवण्यासाठी काय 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 करू शकतो याचा कायद्याचा त्यांचा अभ्यास झाल्यामुळे ते मूळ जो आरोपी आहे त्याला सोडून इतरांना ते आरोपी करतात. हा चोर सोडून संन्यासाला फाशी हे सूत्र देवेंद्र फडणवीसांनी गृह विभागाच्या माध्यमातून महाराष्ट्रात ते राबवत आहेत.
तर पुण्यामध्ये जैन बोर्डिंगच्या प्रकरणावरून भाजप बॅकफूटवर होती आणि अजित पवारांना डॅमेज करण्या कुठे कुठे ना कुठे.
मुंबई भाजप अध्यक्ष
समाजाला सातत्याने वारंवार का डिवचलं जात आहे हा देखील एक गंभीर विषय आहे. कोल्हापूरच्या माधुरी हत्तीनीला राष्ट्र जे सेठ आहेत त्या त्यांच्या झूमध्ये त्यांना ठेवण्याकरता घेऊन जात असताना जैन बांधवांच्या भावना ज्या आहेत त्या दुखवल्या गेल्या. त्यानंतर विलेपार्लेमध्ये जैनांचं जे मंदिर आहे तिथे पूजा करत असताना बेकायदेशीर स्वरूपामध्ये न्यायालयीन प्रविष्ट असताना जाऊन भक्तांना, जैन बांधवांना तिथून अक्षरशः ओढून बाहेर काढून एक मंदिर पाडलं गेलं, ही घटना आहे. आणि या दोन घटनेमध्ये गेलेली आबरू ही कबुतराकडवी वाचवण्याचा केविलवाना प्रयत्न देवेंद्र फडणवीसांनी केला, तेही आपण बघितलेलं आहे. आणि आता बरीचभर पुन्हा एक जैन समाजावर एक आघात या जैन बोर्डिंगच्या निमित्ताने झालेला आहे. त्यामुळे हा विषय संपलेला नाही. ही जैन समाजावर चालू असणाऱ्या ज्या घटना आहेत आणि त्यांच्या एकीकडे आपल्याला सांगितलं जमीन हडपण्याची जी पद्धत आहे त्या जमीन हडपण्याकरता हा जैन समाजाला सरकारने वेठीस धरलेला आहे आणि अशा प्रकारे मोठी एक शृंखला ही या संदर्भातली सुरू आहे. जैन बोर्डिंग हा विषय संपलेला नाही. या संदर्भामध्ये थेट देवेंद्र फडणवीसांचे जे बंधू आहेत, जे धर्मदाय आयुक्त आहेत, त्यांच्यापासून तर एकंदरीत मुरलीधर मोहोळांपर्यंत गुन्हे दाखल झाले पाहिजे. या सर्वांची एकत्रित स्वरूपामध्ये श्वेतपत्रिकेच्या माध्यमातून याचं सोशल ऑडिट झालं पाहिजे, ही या महाराष्ट्राच्या जनतेच्या अधिकाराच्या अनुषंगाने आमची मागणी आहे.
सर, पार्थ पवारांची जी कंपनी आहे तिने आता व्यवहार रद्द करण्यासाठी एक अर्ज दिलेला आहे महसूल विभागाला. मात्र अर्ज दंडासहित मुद्रांक शुल्काचे बेचाळीस कोटी भरा, मगच व्यवहार रद्द होईल अशी अट टाकली आहे महसूल विभागाने.
हात तुटेल.